आहे. आपल्याला सुरुवातीपासून म्हणजे आता व्यवसायामध्ये आपण पाहत असाल प्रत्येक क्षेत्रातले, म्हणजे आता आपल्याला कोणाला समाजाला नाव नाही ठेवायचंय, गुजराती मारवाडी यांनी पूर्ण व्यवसाय क्षेत्रामध्ये आपलं अतिक्रमण केलेलं आहे. तेच अतिक्रमण भाषेपर्यंत सुद्धा वाढलेलं आहे. त्याच्या संवर्धनासाठी आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून राज्यभर काम करतो. मराठी भाषा, राज्य, संस्कृती, शाळा, रोजगार हा वाढला पाहिजे. आणि त्याच त्याचंच उदाहरण म्हणून आपले राहुल कोशे जे आहेत त्यांनी हे व्यवसाय क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा आज हे पहिलं त्यांनी जे उद्घाटन ओपन केलेलं आहे दुकान, त्याचेच उरण, पनवेल असे अनेक शहरांमध्ये असंख्य असे एंटरप्राइजेस उभे राहावे याच आमच्या सदिच्छा त्यांना आहेत. आणि यांचंच उदाहरण घेऊन अनेक मराठी तरुणांनी व्यवसाय क्षेत्रामध्ये आपला व्यवसाय निर्माण केला पाहिजे. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.